K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये मला आज अभिमान वाटतोय की जो आपण रेट मनामध्ये एक अपेक्षा ठेवली होती की 250 रुपयापर्यंत रेट जाईल, परंतु आज 250चा टप्पा ओलांडून आज उद्धव शिवाजी गिरमकर ही नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातली आज ही व्यक्ती आज आपल्याकडे माल घेऊन आली आणि त्यांचा आज 267 रुपये ॲव्हरेज या ठिकाणी पडला. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांचं शाल श्रीफळ देऊन आणि एक गणपती बाप्पाची मूर्ती आपण या ठिकाणी देऊन त्यांना सन्मानित करूया. तर या पिढीचे संचालक आदरणीय संपत चौधरी यांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं असं त्यांना विनंती करतो. खरं तर एक आज अभिमान वाटतोय की 190 रुपयापासून ते अगदी 200-350 रुपयापर्यंत माल जातोय आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा अभिमान होतोय. तर आज खऱ्या अर्थानं आज मी शेतकरी कुठंतरी सुखावतोय, त्याचा अभिमान आम्हाला होतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजून एकदा स्वागत करा. 350 रुपये वर जाऊन 267 रुपये ॲव्हरेज.